यानंतर वैभव भूमकर हे आपले मनोगत व्यक्त करतील. वैभव भूमकर.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, आदरणीय प्रमोद चौ आदरणीय प्रसाद चौगुले सर, आदरणीय काकडे सर, त्याचप्रमाणे सरांचे मोठे बंधू, मी या सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. आत्तापर्यंत सिलेक्शन झाल्यानंतर खूप सारे सत्कार झालेले आहेत, खूप साऱ्या लोकांनी कौतुकाची पाट या ठिकाणी थोपटलेली आहे वगैरे, पण जे लोक ह्या सगळ्या यशामध्ये, ह्या सगळ्या प्रोसेस माझ्या सोबत होते, आदरणीय सर यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. सो जे लोक ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये सोबत होते त्यांनी आज या ठिकाणी आमचा सत्कार केला आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा खूप आभार मानतो. दुसरा मुद्दा ऑप्टिंग आउटचा. माझं दोन हजार एकवीसला पॉईंट पंचवीस एस टी माझं गेलं होतं आणि त्यावेळेस पण असे ऑप्टिंग आउटचे बरेच इश्यू झाले होते आणि काही लोकांनी पैशाची मागणी केली होती किंवा काही काही गोष्टी होत्या वगैरे आणि त्या. सो ह्या सर्व आम्ही सरांना गोष्टी बोलत होतो, पण मात्र यावर्षी असं काही होऊन न देता त्यांनी ऑप्टिंग आउट संदर्भामध्ये त्यांना या ठिकाणी त्यांनी खूप चांगला असा निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे मागाशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे साधारणपणे काहीतरी त्र्याऐंशी मुलांना एस टी I या पदावर काम करण्याची संधी मिळाली आहे किंवा ए एस ओ या पदावर देखील काही मुलांना काम करण्याची संधी मिळाली आहे वगैरे. त्याबद्दल सरांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि त्यांच्या सर्व प्रयत्नांना अजून चांगल्या पद्धतीने यश हो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या जे जे लोक सिलेक्ट झालेले आहेत त्यांचं पण मी अभिनंदन करतो. तुम्ही प्रशासनामध्ये जाऊन लोकाभिमुख काम करावं आणि चांगल्या पद्धतीने लोकांना सेवा देण्याची संधी, चांगल्या पद्धतीने लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करावा, यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सरांनी हा जो या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, आपल्या सर्वांचं या ठिकाणी त्यांनी अभिनंदन केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा सरांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि M P S C made simple देखील मी आपल्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो. Thank you.